ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या बाबत केलेल्या एका वक्तव्याच्या विरोधात देशभरात सध्या पडसाद उमटत आहेत. भाजप राहुल गांधीच्या वक्तव्यावरून आता आक्रमक झाली आहे. त्यांनी राज्यभरामध्ये आंदोलन करत निषेध नोंदवलाय. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर यासह राज्यभरात भाजपचे कार्यकर्ते आणि नेते आंदोलन करतायत. काही ठिकाणी जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय, काही ठिकाणी राहुल गांधींचा प्रतिकात्मक पुतळा जाळत निषेध करण्यात आलाय.
आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण हिंदुस्थानचा समानतेचा, समान संधीचा, समान न्यायाच्या आधारावर निर्माण केलेल्या संविधानातून आलेलं आमच्या हक्काचं आरक्षण आता काढून घेतलं पाहिजे अशी भूमिका त्या राहुल गांधींनी परदेशात घेतली. हा हिंदुस्थान मधला काळा दिवस आहे, काळा दिवस. आणि मग त्या सॅमच्या डोक्यात आला आणि राहुल गांधींनी बुगू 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 करावं तसं नंदी बैलासारखी मान डोलावून वर्षानुवर्ष गांधी परिवाराच्या जे मनात आहे, वर्षानुवर्ष गांधी परिवाराच्या जे मनात आहे, गांधी नेहरू राजकारणाचा भाग आहे, काँग्रेसचा स्वभाव आहे, ते मनातलं वक्तव्य परदेशामध्ये समोर आलंच.
की आत्ताच लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये अगदी पोटापासून घसे कोरडे करून करून महाविकास आघाडीचे लोक सांगत होते की मोदींचं सरकार आलं तर संविधान हे बदलण्यात येईल, आरक्षण रद्द होईल. आता माझा त्यांना सवाल आहे, तुमच्या नेत्यांनी बाहेरच्या देशात जाऊन आपल्या देशाविषयी, आपल्या देशाच्या वंचितांविषयी, पीडितांविषयी, दलितांविषयी असे उद्गार काढलेत, त्यांचं भविष्य संपवण्याची भाषा केली आहे. आता महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचं म्हणणं काय आहे असा माझ्यासारख्याला सवाल पडतो.